नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण dahiwadi एसटी आगारातील कार्यशाळेत आलेलो आहे. या कार्यशाळेत येण्याचं एक वेगळं कारण आहे. ते कारण म्हणजे या कार्यशाळेतील कर्मचारी mohosin aatar यांनी त्यांचा नुकताच काव्यसंग्रह प्रकाशित केलेला आहे. खरं तर एक कवी मनाचा माणूस या कार्यशाळेमध्ये कार्यरत आहेत. mohosin aatar यांचा कसा हा प्रवास झाला, नोकरी ते कवी, या संदर्भात आपण खास त्यांच्याशी आता गप्पा मारणार आहोत. तुमचा शैक्षणिक प्रवास आणि नोकरीतील प्रवास कसा झाला?
धन्यवाद सर. 1999 साली दहावी झाल्यानंतर 12वीमध्ये दहिवडीमध्ये झाली महात्मा गांधी ज्युनियर कॉलेजला आणि त्यानंतर दहिवडीमध्येच ITI electrician म्हणून माझं ITIचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर 4-5 वर्ष मी पुण्यामध्ये होतो, विविध कंपन्यांमध्ये काम करत होतो. त्यानंतर 2013 साली एसटी महामंडळामध्ये मी वडूज आगारामध्ये भरती झालो. तेथून 2017 साली मी dahiwadi आगारात रुजू झालो.
तर एक सांगा की खरं तर तुम्ही गाड्या दुरुस्त करण्याचं काम आहे तुमच्याकडं, खरं तर ते अवघड काम आहे, पण हे अवघड काम करत असताना तुम्हाला कविता लिहिण्याचं कसं सुचलं?
खरं तर कविता लिहिणं आणि वर्कशॉपमध्ये काम करणं, जसं हात काळं करणं आणि पेनाने कविता करणं हे वेगवेगळं एका नदीच्या दोन किनारे आहेत समजा. परंतु कविता लिहिण्यासाठी एक संवेदनशील मन लागतं. बहुधा ते परमेश्वरानं मला दिलं असावं की ज्यावेळेस पाणी फाउंडेशनचं काम चालू झालं मलवडी गावामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडलेला आणि पाणी फाउंडेशनच्या कामामुळे एक ज्यावेळेस पाणी फाउंडेशनचं काम चालू झालं त्यावेळेस एक काहीतरी सुचलं आणि मी माझ्याकडून लिहिलं गेलं. मी थोडंसं लिहिली कविता आणि गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल झाली. ती व्हायरल झाल्यानंतर असं वाटलं की माझ्याकडे ते पोटेन्शियल आहे आणि मी कविता लिहू शकतो. तर विविध तेव्हापासून साधारण 18-19 सालापासून मी या कविता करतो आहे.
बरं, एक सांगा की तुमचं पुस्तक, ज्या पुस्तकाचं नाव आहे कुठेतरी आणि कधीतरी, हा तुमचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे, पण हे जे नाव दिलेलं आहे हे का नाव असं सुचलं?
खरं तर माझी एक ती जुनी कविता आहे, कुठेतरी कधीतरी भेट एकदा तरी म्हणून.
आणि ज्यावेळेस कविता संग्रह प्रकाशित करण्याचा विचार केला त्यावेळेला नाव कुठलं द्यावं हा संभ्रम होता. तर एक जुनीच कविता होती कुठेतरी कधीतरी, आणि या काव्यसंग्रहामध्ये पण अशा काही कविता आहेत ज्या सहज सुचलेल्या आहेत, कुठेतरी काहीतरी मनाला भावलेलं आहे, कुठेतरी ते मनाला टोचलेलं आहे, कुठेतरी एखाद्या गोष्टीची जाणीव झालेली आहे, त्यावेळेला या कविता लिहिल्या गेलेल्या आहेत. म्हणून हे कुठेतरी कधीतरी हे नाव मला समर्पक वाटलं.
बरं, एक सांगा, तुमच्या पुस्तकात जी अर्पणपत्रिका आहे, म्हणजे प्रत्येक लेखक ही कुणाला अर्पणपत्रिका करतो हे फार महत्त्वाचं असतं. आणि तुमची जी अर्पणपत्रिका वाचल्यानंतर तुम्ही वडील, आई आणि तुमच्या पत्नी ह्या तिघांनाही अर्पण केलेलं आहे, त्या काय कारण असेल?
खरं तर माझे कवितेतले पहिली गुरु म्हणजे माझी आई आहे, नक्कीच माझी आई आहे, आणि जी नेहमीच मला माझ्या कवितेवर प्रोत्साहन देत गेली. माझ्या प्रत्येक कवितेला तिनं प्रेम दिलं. आणि माझ्या पप्पांनी, माझ्या वडिलांनी माझ्या प्रत्येक होणाऱ्या कौतुकाला, माझ्या होणाऱ्या कवितेच्या कौतुकाला कौतुकानं हे केलं, कारण ते जास्त बोलत नाहीत, ते डोळ्यानं बोलतात. आणि पत्नीविषयी म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असे म्हणतात, आणि ते किंबहुना ते एक प्रेरणास्रोत म्हणून माझ्या जीवनात आहे. आणि म्हणून तिघांसाठी, जे तिन्ही माझ्या आयुष्याचे एक पिलर आहेत, म्हणून या तिघांसाठी हे समर्पित लिहिलं.
मोहसिनजी, खरं तर तुमचा एवढा चांगला काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे, अनेक लोकांना भावलेला पण आहे, पण कोणकोणते विषय तुमच्या या कवितेचे असतात?
साधारण 5-6 वर्षापासून मी कविता करतोय. तर यामध्ये स्वाभाविकपणे काही निसर्ग कविता आहेत, काही प्रेम कविता आहेत, काही विरह कविता आहेत आणि सामाजिक भान असणाऱ्या कविताही मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राजकारणावर, आज घडीच्या राजकारणावर मार्मिकपणे लिहिण्याचा किंवा उपहासात्मक लिहिण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
मोहसिनजी, खरं तर अजून एक प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे आणि तो प्रश्न आहे म्हणजे तुम्ही ज्या ST विभागात काम करत आहात, कार्यशाळेत काम करत आहे, पण सर्व प्रवाशांचं जसं STवर प्रेम असतं, जीव असतो, तसं तुमच्या कवितेतून तुम्ही STवर असं प्रेम दाखवलेलं आहे का?
हो, नक्कीच. कारण जे आपण ज्या आस्थापनेत काम करतोय त्या आस्थापनेविषयी आपल्या मनात ती आंतरिक भावना असणं गरजेचं असतं आणि ती भावना मी निश्चितपणे माझ्या कवितेतून स्पष्ट केलेली आहे. माझ्या काही कविता या बसस्थानक परिसरात श्री डुबल सरांना ज्यावेळेस समजलं की मी कविता वगैरे करतोय, त्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या बसस्थानक परिसरात चिटकवल्या गेलेल्या आहेत अशा पद्धतीनं.
काय विषय असतो तुमच्या कविताचा STच्या संदर्भानं?
या एकतर कवितें STच्या बाबतीत लालपरी म्हणून ST जी पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, त्या लालपरीवर लिहिलेले आहे. आणि वर्कशॉपमध्ये काम करत असताना मी वर्कशॉपला काम करतोय म्हणून एकतर चालकांवर, वाहकांवर बोललं जातं, लिहिलं जातं, पण पडद्यामागचे कलाकार किंवा पडद्यामागचे कामगार आम्ही असतो की जे प्रकाश झोतात नसतो. म्हणून वर्कशॉपच्या कर्मचाऱ्यांसाठी माझी ही एक कविता मी लिहिलेली होती. त्यावेळी
जे आपल्याला आता प्रेक्षकांना बघायला मिळत आहे ती कविता. मोहसिनजी, थेट आता आपण बसस्थानकात आलेलो आहे आणि बसस्थानकामध्ये आपल्याला एक तुमची कविता पाहावयास मिळत आहे. विठ्ठलाचा फोटो आणि एसटी पण आपल्याला दिसत आहे. तर ही कविता तुम्हाला कशी सुचली?
खरं तर या कवितेस पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की ज्यावेळेस कोरोना भारतभर थैमान घालत होता आणि पंढरीची वारी ही बंद झालती जवळजवळ, फक्त पालख्या त्या आमच्या एसटीतून पंढरपुरात दाखल होत होत्या, त्यावेळेस ती भावना मी माझ्या या कवितेतून व्यक्त केली होती.
आता आपण आलोय ते एसटी कंट्रोल रूम जवळ आलेलो आहे आणि खरं तर सर्व प्रवाशांना कविता वाचायला मिळावेत आणि आपला माणदेश कसा आहे हा माणदेश त्यांनी मोहसिनजींनी त्यांच्या शब्दात मांडलेला आहे, कवितेतून मांडलेला आहे. कशी सुचली ही संकल्पना तुम्हाला?
तसं पाहिलं तर माझं गाव मलवडी, मी मान तालुक्यातील आणि दुष्काळी एक पट्टा म्हणून मान तालुक्याची ओळख पूर्वी होती. आणि तरी पण एवढा दुष्काळात असून सुद्धा मान तालुक्यातली माणसं ही कणखर मनाची आहेत आणि लढवई आहेत, हे मी या कवितेतून लिहिण्याचा छोटासा प्रयत्न केला होता. हे माझ्या मान तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य मी माझ्या शब्दात मांडलेलं आहे.
मोहसिनजी, आताच एका प्रवाशानं तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे की खरं तर तुमच्या या काव्यलेखनास भविष्यात शुभेच्छा आहेत. तर भविष्यात तुम्ही अजून काय कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करणार आहात? म्हणजे कविता लिहून अजून कुठले साहित्य लिखाण करण्याचा विचार आहे का?
नक्कीच कविताच हाच माझा छंद आहे आणि मी कविताच उत्तमरित्या करू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे दुसऱ्या लिखाणात करण्याचा विषय नाही, परंतु काव्यसंग्रह अजून एखादा किंवा अजून काव्यसंग्रह लवकरच प्रकाशित करण्याचा माझा मानस आहे.
आपल्याला जे दृश्य पाहायला मिळत आहे त्या दृश्यामध्ये mohosin aatar यांचे सर्व सहकारी आहेत. तर त्यापैकीच एक सहकारी आहेत निलेश जगदाळे. काय सांगाल तुम्ही, आपल्या mohosin aatar यांनी एक कविता संग्रह लिहिलेला आहे?
प्रथमतः मी सांगू इच्छितो, कुठेतरी कधीतरी या नावाचा काव्यसंग्रह आमचे सहकारी मित्र mohosin aatar साहेब यांनी लिहिलेला आहे. जवळपास 70 कविता या कविता संग्रहातून त्यांच्या माध्यमातून प्रसारित केलेल्या आहेत. आमच्या डेपोचं जर वैशिष्ट्य सांगायला गेलं तर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेले आमचे कर्मचारी आहेत आणि त्यामधील हे mohosin aatar साहेब हे एक असं वेगळं व्यक्तिमत्व आहे की ज्या व्यक्तिमत्वामुळं आमच्या एसटी स्टँडवर जर तुम्ही आला तर वेगवेगळ्या लालपरीबद्दल माहिती इथं तुम्हाला बघायला मिळते. ही सर्व माहिती या आमच्या सहकारी मित्रांनी संग्रहित केलेली आहे, कवितेच्या माध्यमातून सर्व प्रवासी मित्रांपर्यंत पोहोचवलेली आहे.
mohosin aatar ज्या dahiwadi कार्यशाळेत काम करत आहेत त्या विभागाचे प्रमुख आहेत आप्पासाहेब सोनवलकर. काय सांगताल तुमच्या या सहकार्याबद्दल?
dahiwadi आगारातील कर्मचारी श्री mohosin aatar हे इलेक्ट्रिशियन म्हणून कामकाज पाहतात. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये एक अलौकिक अशी प्रतिभा आहे कविता करण्याची. तर त्यांनी कधीतरी कुठेतरी हा काव्यसंग्रह प्रकाशित केला. तो इतका सुंदर आहे की मी पण वाचला आहे, सर्वांनी वाचावा आणि त्यांच्याकडून असे काव्यसंग्रह भविष्यामध्ये अनेक प्रसारित व्हावेत.
dahiwadi बस स्थानकामध्ये खरं तर अनेक प्रवासी आहेत आणि या प्रवाशापैकी एक प्रवासी आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत. तुमचं नाव काय?
नमस्कार, मी अनिता सत्रे. मी ॲक्च्युली रहिवाशी मलवडीची गावची आहे रहिवाशी, परंतु mohosin aatar हे आमच्या निकटचे राहणारे, म्हणजे माझ्या भावाचे मित्र आहेत. त्यासोबत लहानपणापासून आम्ही एकत्र खेळलो आहोत. तर त्याच्या वेगवेगळ्या कलागुणांना वाव मिळण्यासारखंच हे आज घडलेलं आहे की तो फार छान कविता करतो, त्याचबरोबर त्याचं मत जे स्पष्टपणे प्रखरपणे मांडतो कवितेच्या माध्यमातून, त्याचसोबत वेगवेगळ्या चारोळ्या सांगून. तर आज खूप छान वाटतंय की तो अशा एका उंचीवर गाठलेला आहे की त्यानं पूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या कविता अगदी त्याच्या dahiwadi आगारात लागलेल्या आहेत, पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्यासोबत कलेक्टरकडून त्याचा सन्मान होणं ही फार मोठी म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की त्याने स्वतःचं वलय निर्माण केलेलं आहे, अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यासोबत त्यानं पुस्तकांचाही खूप छान संग्रह तयार केलेला आहे आणि त्याचं प्रकाशन त्यानं नुकतंच केलेलं आहे. अभिमान वाटतो की आपल्या सोबतचा व्यक्ती एखादा जेव्हा एखाद्या उंचीवर जातो आणि त्याचं कर्तृत्व आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो, ही फार मोठी स्वाभिमानाची अभिमानाची गोष्ट आहे आणि खूप छान वाटतं. त्याची अशीच उत्तम प्रगती होत राहो, त्याच्यासोबत आम्ही नेहमीच आहोत आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मोहसिनजी, खरं तर माणदेशात अनेक कवी आहेत आणि या कवीमध्ये तुमची एक भर पडलेली आहे. Mandesh भूषणशी बोलताना तुम्ही तुमचा प्रवास सांगितलेला आहे, भविष्यात काय करणार हेही सांगितलेलं आहे आणि सर्वांनी तुमचं कौतुक केलेलं आहे. माणदेश भूषणला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस mandesh bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.